नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या 2-3 दिवसांपासून नाशिकच्या नांदगाव तालुक्यात मृग नक्षत्राच्या पावसाने शेतकरी सुखावलाय. खरीप पेरणीसाठी सज्ज झालाय. 2-3 दिवसांपासून झालेल्या पावसाने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत असून शेतकरी राजा पुन्हा नव्या उमेदीने शेतीसाठी सज्ज झालाय. चांगल्या उत्पन्नाच्या आशेने शेतकरी मका, सोयाबीन, भुईमुगाची लागवड करत असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीनपेक्षा शेतकऱ्यांनी मक्याला जास्त पसंती दिल्याने मक्याचे पीक वाढणार आहे. केंद्र सरकारने कांदा खरेदीसाठी प्रति क्विंटल 1435 रुपये दर जाहीर केलाय. हा दर सध्या बाजारपेठेत मिळणाऱ्या किमतींपेक्षा 150 ते 250 रुपयांनी कमी असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होतोय. पाऊस असूनही राज्यातील 7 जिल्ह्यांमध्ये खरीपाचा 1 टक्काही पेरा झालेला नाहीये. तसेच इतर 7 जिल्ह्यांमध्ये पेरा देखील 5000 हेक्टरच्या पुढे सरकलेला नसल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादकता आणि उत्पन्न वाढ यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासाठी AI धोरणाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. पुढील 3 वर्षांसाठी AIचा वापर करण्यात येणार असून 500 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. विदर्भातील बफर झोनमधील शेतजमिनी सरकार सौर प्रकल्प आणि वन्यजीव संरक्षणासाठी 50,000 रुपये प्रति एकर दराने भाडेतत्वावर घेणार आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी नागपुरात ही माहिती दिली. कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी निविष्ठा उद्योगात केलेल्या कथित गुंतवणुकीची चौकशी रखडली आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतरही चौकशी रखडल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. जोरदार पाऊस आणि कडक उन्हामुळे शेतकऱ्यांनी भाजीपाला रोपवाटिकांकडे पाठ फिरवली आहे. लाखो रुपयांची गुंतवणूक करून रोपवाटिका चालकांना शेतकऱ्यांची प्रतीक्षा करावी लागत आहे. मध्य प्रदेशमधील बाजारात मूग आणि उडदाचे भाव हमीभावापेक्षा कमी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती. सरकारने हमीभावाने खरेदी करावी यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते. शेवटी सरकारने हमीभावाने मूग आणि उडीद खरेदीचा निर्णय घेतला. या बातमीसह वेळ झाली कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.